गाड्याच थांबते नाही ना इथे.
गाड्याच थांबते नाही त्याच्यामुळे.
हां ना.
वरून गाड्या आल्या तर सरळ खाली लोक जात आहेत.
पासून बसलोय, अजून एक रुपयाची बोनी नाही.
मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. हा शिवनेरी किल्ला आहे. आज र रविवार असल्यामुळे अनेक शिवभक्त देखील या ठिकाणी आलेले आहेत. सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करूया. खरं तर ह्या किल्ल्याच्या पायथ्याशी गेले अनेक वर्ष जे लिंबू पाणी किंवा रस वगैरे सरबत वगैरे विक विक्री करणारे जे काही दुकानदार होते त्यांना खरं तर वनविभागाने या ठिकाणाहून त्यांची दुकानं ही हलवायला सांगितली. गेल्या अनेक वर्ष ही सगळी मंडळी त्यांचा व्यवसाय या ठिकाणी करत होती. त्यांचं कोणतंही पक्कं बांधकाम नाही या ठिकाणी आपण पाहतोय. परंतु दरम्यानच्या काळात युनेस्कोची टीम आली आणि युनेस्कोचं कारण देत या सगळ्यांवर जे शासनानं त्यांना नोटीस दिली आणि नोटीस दिल्यानंतर या सगळ्यांना त्यांची दुकानं जी काय आहेत या ठिकाणाहून काढायला सांगितलेली आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी काही विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार. म्हणजे नेमकी काय झालं, तुम्ही कधीपासून या ठिकाणी तुमचा व्यवसाय करताय आणि वन विभागाने तुम्हाला नेमकी काय नोटीस पाठवली?
आम्ही पूर्वजातपासून जोपर्यंत फॉरेस्ट आर्किओलॉजी जी काही संस्था स्थापन नव्हत्या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटच्या, ज्या संस्था स्थापन नव्हत्या त्याच्या अगोदरपासून आम्ही शिवकालीन शिव शिवकालीनपासून आम्ही इथे व्यवसाय करतो आहे. लिंबू सरबत
म्हणजे साधारण किती वर्षापासून तुमचे वाडवडील, आता तुमची किती पिढी आहे व्यवसायामध्ये?
ही सहावी पिढी आहे, सहावी सातवी पिढी आहे जवळपास.
हम्म, हम्म.
आणि तेव्हापासून आम्ही इथे किल्ल्यावर व्यवसाय करतो आहे. आम्ही आमचे वाड वाडवडील इथे येऊन सरबत पाणी, जिथे इथे पाईपलाईन पण नव्हती, काही पाण्याची सुविधा नव्हत्या तेव्हापासून.
म्हणजे पूर्वी आता किल्ल्यावर आता पाणी नेलं आहे पाईपलाईननी, पूर्वी किल्ल्यावर पाण्याची सोय नव्हती.
हो हो तेव्हापासून आम्ही इथे व्यवसाय करतो आहे. पाईपलाईन ही आत्ता केलेली आहे, परंतु आम्ही जे पाणी आहे ते डोक्यावर वाहिलेलं आहे, वर पा याच्या जन्मस्थानापर्यंत आम्ही पाणी वा वाहून नेलेलं आहे आणि प्रत्येक प पर्यटकापर्यंत ते पोचवलेलं आहे. बघ, शिवभक्त येतील, पर्यटक येतील, त्यांच्या सगळ्यापर्यंत पोचवलेलं आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत आता ज्यावेळेस हे युनेस्कोचं आलं कारण दाखवत आम्हाला तिथून काढण्यात आलेलं आहे. सत्तावीस जानेवारीपासून आम्हाला काढण्यात आलेलं आहे, इथून हटवण्यात आलेलं आहे.
सत्तावीस जानेवारीला वन विभागानं काय नोटीस दिली तुम्हाला?
हो. आणि वन विभागाने आम्हाला अतिक्रमण म्हणून नोटीस दाखवलेली आहे, जी मंत्रिमंडळामध्ये त्यांनी हे निर्णय घेतला, ठराव घेतला होता, त्याच्या अनुषंगाने ते आम्हाला नोटीस काढलेलं आहे.
बरं. किती कुटुंबांचा रोजगार या ठिकाणी त्याच्यामुळे बाधित झालेला आहे?
याच्यामुळे चाळीस बेचाळीस कुटुंबाचा रोजगार इथून बाधित झालेला आहे आणि आज एवढे एवढ्या कुटुंब उपासमारीची वेळ आलेली आहे आज.
म्हणजे तसं पाहायला गेलं तर कुटुंबातले सदस्य धरून शेकडो लोकांचा उपासमारी वेळ आली.
हो हो शंभर टक्के.
मग त्यांनी तुम्हाला काय पर्याय दिले असतील ना?
त्यांनी काय पर्याय वगैरे काय नाही दिले. त्यांनी म्हणलं की फक्त या वन विभागाच्या हद्दीमध्ये गडावरचं अतिक्रमण काढण्यासाठी तुम्ही इथून काय खाली तुमची पार्किंगच्या इथे तुम्ही व्यवस्था करावी. परंतु गाड्या सगळं संपूर्ण गाड्या वर येत आहेत, एकही गाडी खाली थांबत नाही. आज रस्त्यावर ज्या गाड्या त्या धंदे लावलेत तिथे एकही रुपया धंदा होत नाही, बोनीसुद्धा होत नाही, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे तुम्हाला खाली जायला सांगितलं आणि सगळ्या गाड्या मात्र वर येतात, म्हणजे तिथं कोणी शोभत थांबतच नाही,
हो, कोणच नाही थांबत आहे.
वरून येणारा पर्यटक काय होतो की प्रत्येकाला वाटतं की भूक लागली तर आपण आपण डायरेक्ट हॉटेलमध्ये जाऊनच जेवावं. मग आमच्यापर्यंत कोण पोचत नाही, आमच्यापर्यंत कोण येतही नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आम्ही इथं काय अनधिकृत धंदा करत नाही ना कोणताही.
हा, आपण पाहतो की दादा कोणत्या प्रकारचे म्हणजे तुम्ही काय पक्के शेड लावले होते का इथं?
नाही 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 काही कोणत्या पक्के शेड नव्हतं, काय कोणतं आर सी सी का बांधकाम नव्हतं.
हम्म.
आम्ही मुवेबल होतं.
हम्म.
कधी आम्हाला ज्यावेळेस आम्हाला का का काढत होते ते छत्री वगैरे लावून टेबल लावून आम्ही ते धंदे करत होतो.
मग तुम्ही त्यांना सांगा ना की इथं शिवभक्त येत आहेत अनेक, तर त्यांची आम्ही तहान भागवण्याचं काम करतोय आणि त्या किल्ल्यावर म्हणजे मधमाशांनी हल्ला देखील केलेला आहे, त्यावेळेस देखील तुम्ही मदत केलेली आहे.
आम्ही प्रत्येक वेळेस वारंवार त्या त्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि जेव्हापासून इथून दुकानं बंद झाली तेव्हा त्याच्यानंतर मधमाशांचे हल्ले खूप झाले.
हा, पाच ते सहा वेळा शिवजयंतीनंतर पाच ते सहा वेळा हल्ला झाला.
हां, पाच ते शिवजयंतीनंतर पाच ते सहा वेळा हल्ले हल्ले आले. याच्या अगोदर कधी झाले नाही. एक याच्या अगोदर एकदा झाला होता, त्यावेळेस संपूर्ण जबाबदारी दुकानदारांनी घेतली होती. संपूर्ण पर्यटकांना
म्हणजे काय जर मधमाशांचा हल्ला वगैरे झाला तर तुम्ही सर्वात अगोदर तिथं पोहोचून मदत कार्य करत होतात.
सगळं. हो, मधमाशांचं म्हणा, वनवे वनवे लागले तर काय लागले तर आम्ही स स्वतः पहिले प पोचतो तिथे ग्रामस्थ म्हणून.
हम्म. हम्म. आपण पाहतोय की ज्यावेळेस आर्किओलॉजी हा विभाग देखील नव्हता तेव्हापासून ही सळी कुटुंब आहेत. ही सळी कुटुंब या ठिकाणी मदत कार्य करतात. शिवभक्त जे येतात त्या शिवभक्तांना पाणी पोचवायचं काम करतात. यांनी ह्या महिलांनी यांचे जे काही पूर्वीचे लोक असतील त्यांनी डोक्यावर हांडे नेऊन खरं तर हे सगळं तिथं केलेलं आहे. आता मात्र वनविभाग असेल, वनविभागाने यांना सगळ्यांना नोटिसा काढलेल्या आहेत. या सगळ्यांवर बेरोजगारीची वेळ आलेली आहे. कुटुंबातील लोक जर पाहिली तर हेच चाळीस पन्नास लोक आहेत, म्हणजे यांच्या कुटुंबातील लोक जर पाहिली तर बोला बोला तुम्ही पण बोला बोला ताई, नाही बोला तुम्ही बोला.
त्रास पण भरपूर आहे वन खात्यांचा, ते सांगायचं ते सांगायचं त्यांचे
नाही त्यांचं पण
बोला तुम्ही.
आम्हाला त्यांचे वन्य प्राण्यांचे भरपूर त्यांची हे आहे, आम्हाला त्रास भरपूर आहे.
हम्म.
वानर आहेत, भ्याकर आहेत, मोर आहेत. आमचं खाली पायथ्यालाच आम्ही माल पण आमचे कुठले ठेवत नाही ते.
हम्म. हम्म.
इथं आम्ही कसं तरी चार पैसे कमवायचं आणि ते खायचं आम्ही घरी. पण आता हाय ते शेतीत टाकतोय आणि शेतीतले पण सारखे रोज वन्य प्राणी उसकतोय, त्याच्यामुळे आमच्यावरती उपासमारीची वेळ ही आली, वेळ आलेली आहे.
हम्म. म्हणजे दुहेरी संकट, एक तर इथून काढले तर एक संकट आणि शेतीमध्ये काय पिकून देत नाही वन्य प्राणी.
हो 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 भरपूर नुकसान करतात, काही शिल्लक ठेवत नाहीत आमचे. जवळजवळ एक एक वेळेस पन्नास साठ पन्नास साठ मोर उचकावं लागतात. आणि बॅ कटलरी होती, स्टेशनरी.
तुमचं कसलं दुकान होतं इथं? बरं.
हो, आणि महाराजांचे किचन होते, लॉकेट होते, पावसाळ्यामध्ये रेनकोट वगैरे विकत होतो. पण आता खाली थांबतोय तर अजिबात काही होत नाही.
हम्म. बोला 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 तुम कसलं दुकान होतं काय सांगा, कधीपासून तुम्ही इथं व्यवसाय कर?
आमचं महाराजांच्या मूर्त्या होत्या, शिवाजी महाराजांच्या मूर्त्या, किचन वगैरे होते.
हम्म.
त्याचं दुकान होतं आमचं इथं.
म्हणजे तुम्हाला किती इथं रोज पडायचा किंवा तुमचं घर त्याच्यावर चालायचं का व्यवस्थित?
हो, घर चालायचं आमचं त्याच्यावरती.
आता किती दिवस झाले तुमचा व्यवसाय बंद आहे?
आ, तीन महिने झाले.
मग आता तीन महिने
सत्तावीस जानेवारी.
आणखी समजा जानेवारीमध्ये नोटीस काढली त्यानंतर बंद झाली.
सहा सात महिने झाले बंद झाले.
मग आता तुम्ही उदरनिर्वाहासाठी काय करताय?
काय नाही, शेतीमध्ये.
शेती थोडी आम्ही कामाला वगैरे जातो.
शेतीमध्ये काही नाही
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
बोलले, लोकांची मजुरी करतो तिथं, पण आता काय आमच्या तिनं कामधंदा काही होत नाही.
हम्म.
याच्या पुढं चार पैसे कमवायचे, गिरायकच येत नाही तर कुठून पैसे मिळायचे आपल्याला? आता तर आमची दुकानं पहिली जे जागे होते, फक्त आमची इच्छा आहे का आमची दुकान इथं यावं म्हणून.
हम्म, हम्म. ठीक आहे, या दादांकडे देऊया आपण.
आमचं पहिलं गाव म्हणजे गाव धरणग्रस्त आहे आणि तिच्यातून आम्ही इथं दोन रुपये भेटावं म्हणून आमचे छोटे छोटे स्टॉल आहेत.
हम्म.
ते आता पाच ते सहा महिने आमचे पूर्ण बंद आहेत.
हम्म.
रोजगार काही आम्हाला उपलब्ध नाही, तर ते काहीतरी शासनाने करावं याच्यावरती.
आपण पाहतोय की अनेक या ठिकाणी दुकानदार आहेत, त्यांचा रोजगार खरं तर या निमित्ताने बुडालेला आहे. शासनानं थेट नोटीस काढली. काय सांगाल, तुमचं कसलं दुकान होतं आणि काय परिस्थिती आहे पहिल्यापासून?
माझे माझं लिंबू सरबतचं दुकान होतं आणि महाराजांच्या मूर्ती होत्या. तर इथे स्टॉल होते, लाईनने स्टॉल होते.
हम्म. हम्म.
तर येणारा जो पर्यटक आहे पूर्णपणे, तर इथनं पायी पायी जायचं.
हम्म.
तर प्रत्येक दुकानदाराचं जे आहे तो थोडा थोडा बिझनेस व्हायचा. पण आज अशी परिस्थिती आहे की गाड्या सगळ्या वरती येत आहेत आणि आमचे स्टॉल दत्त मंदिरला आहेत, तर तिथं एकही गाडी थांबत नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आणि गाडी न थांबल्यामुळे पैसे तिथे धंदा होत नाही आहे. तर इथे कसं होतं, येणारा कस्टमर पाय पाय जायचा, प्रत्येकाचा धंदा व्हायचा, रोजीरोटी चालायची.
हा, समजा लहान मुलं असतील तर त्यांना काय थोडंसं खाद्यपदार्थ मिळायचे.
हो, गळ्यातले चैन चैन वगैरे घ्यायचे, कोणी इच्छुक असेल तर महाराजांची मूर्ती घ्यायची.
हम्म.
अशा पद्धतीने छोटे छोटे धंदे होते आणि सगळे चालायचे.
हम्म. हम्म. तुम्ही सगळे पर्यटक लोक आहेत ना?
हो, सगळे पर्यटक.
ठीक आहे, आता काही शिवभक्त आहेत या ठिकाणी. पूर्वी दुकानं होती, लिंबू सरबत असेल किंवा किचन असेल, महाराजांच्या मूर्त्या असतील. कुठंतरी किल्ल्याहून आल्यानंतर थकवा दूर व्हायचा.
थोडा थकवा दूर होण्यासाठी कुठं कोणी सरबत, कोणी चहा.
आता काय म्हणजे?
आता इकडं येताना पण पाहिलं तर काहीच नाही.
हम्म.
मी जाने आपलं जानेवारी बोलते नोव्हेंबरमध्ये मागं आलो ट्रिप घेऊन, माझ्याकडे गाडी आहे.
हम्म.
आता पण आम्ही पन्नास साठ जण आलेलो आहे, जालन्यावरून आलो आहे, जाफराबाद तालुका.
कुठून आलात तुम्ही? जालना. बर.
तर आता काही कशाची सुविधा नाही आहे.
हम्म.
थोडंफार तरी काही रेनकोट वगैरे काही ना काही चहा पाणी, पुन्हा महाराजांच्यासाठी जे गावामध्ये पुतळे बसवलेले त्या महाराजांचा काहीतरी शोध असा काही घ्यायचा होता, पण तिथे काहीच दुकानाची व्यवस्था नाही.
हम्म. हा, म्हणजे किल्ल्याहून बोधमून आल्यानंतर थोडासा थकवा भागवण्यासाठी इथं लिंबू सरबत वगैरे होतं तुम्हाला.
हा हा थोडासा थकवा. हो हो. पुन्हा काही आठवण येण्यासाठी, कारण आता मी बार बार येतो, पण माझ्यासोबत जे पन्नास साठ जण आलेले हे काही बार बार येऊ शकत नाही.
हा, म्हणजे आपण समजा एखाद्या पर्यटन ठिकाणी म्हणा, धार्मिक ठिकाणी गेल्यानंतर तिथली आठवण घेतो.
हा हो, तर अशा ठिकाणी इथं काहीच सुविधा होणार राहिली.
यांच्या या दादांकडे द्या. तुम्ही कुठून आलात आणि काय अनुभव आला तुम्हाला?
आम्ही यांच्यासोबतच जालन्यावरून.
बर. हम्म.
आता आमच्यासोबत वयोवृद्ध माणसं आहे, त्यांना काही थकवा दूर करण्यासाठी काही लिंबू सरबत नाही, चहा नाही, काही नाही.
हम्म.
आता आम्ही
पुस्तकं घ्यायचे ते पाच सहा जणांना.
हम्म.
थोडे शिवभक्त असल्यामुळं आम्हाला काही बुक्स, काही शिवाजी महाराजाच्या मूर्ती, काही आठवण स्थानिक शिवजन्मभूमीतली ही नेण्यासाठी इथं काहीच हे नाही आता सध्यास.
हा, काय आठवणी बघितलेल्या स्थानिक आठवणी. हम्म. हम्म.
ठीक आहे, पुन्हा एकदा तुमच्याकडे जाऊ. आता तुमचं तुम्ही काय काय लढा, तुम्ही कशा पद्धतीने लढताय आणि पुढं काय तुमची आता योजना आहे?
आता आम्ही सर्व मंत्री विभाग झालं, डिपार्टमेंट झाले, फॉरेस्ट झालं, आर्किओलॉजी झालं, कलेक्टर ऑफिस झालं, तहसीलदार झालं, जुन्नर पोलीस स्टेशन झालं, सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे.
हम्म. हम्म.
पण अजूनपर्यंत पत्र पत्रव्यवहारचं काही उत्तर आलेलं नाही आहे. त्या पत्रव्यवहारामध्ये आम्ही उल्लेख केला होता की सात तारखेला सोमवारपासून आम्ही उपोषणाला बसणार आहेत, आमरण उपोषण हा आमचा हे संकल्प आहे.
हम्म.
तो आम्ही आता त्या यांनी आमची जर खबर कोणी खबरदारी घेत नसेल तर आम्हाला शेवटी हो आम्ही आमचं जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला, हो हो मोठा चौक आहे तालुक्याचा, पाच रस्त्यावर तिथे आम्ही बसणार आहोत उपोषणासाठी.
म्हणजे उद्यापासून तुम्ही आमरण उपोषण चालू करताय. कुठं बसणार आहात तुम्ही उपोषणाला? म्हणजे खाली जो चौक आहे मुख्य चौक. हम्म. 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 तुम्ही ह्या संदर्भात जे आर एफ ओ आहेत म्हणजे आपले वन विभागाचं कार्यालय, त्यांच्याशी काय संपर्क साधला होता का?
त्याच्या त्यांच्याकडे जवळजवळ वीस पंचवीस मिटिंग केल्या आम्ही, परंतु अजून काही ते रिप्लाय नाही आला.
त्यांच्याकडनं काय उत्तर आलंय तुम्हाला? हम्म.
आम्हाला फक्त सांगितलं की असं होणार नाही, असं होऊ शकत नाही.
हम्म.
ते फक्त आम्हाला एकच एक जी आरच्या हिशोबाने दाखवत आहेत, एक जी आर दाखवत आहेत फक्त.
हम्म.
की जी आरमध्ये एक उल्लेख लिहिलेला आहे की बांधकाम जे अनधिकृत बांधकाम असेल त्या बांधकामा बांधकामाविषयी त्यांनी संपूर्ण माहिती दिली आहे आणि त्या हिशोबाने ते काढायला सांगितलेलं आहे.
काय ते जी आरमध्ये काय उल्लेख आहे?
आणि त्यांची जी मुदत होती ती एकतीस, आमचे प काही पत्की बांधकाम होते, एक छत्री आणि बा टेबल होता, त्या टेबलवर आम्ही उदरनिर्वाह करत होतो.
तुमची पक्की बांधकामं होती का?
फक्त तो टेबल इथे रा राहत होता का तर त्याच्यामध्ये सामान ठेवत होतो म्हणून.
हम्म.
आणि आताही जर त्यांचं म्हणणं असेल तर आम्ही ते मुवेबल ठेवू की सकाळी आणलं, काढलं, लावलं, संध्याकाळी बंद करून आम्ही जाऊ घेऊन जाऊ शकतो.
म्हणजे मुवेबल साहित्य ठेवायची तुमची तयारी आहे.
तो आमची तयारी आहे.
हम्म.
आम्ही ह्या गोष्टीच्या बाबतीत त्यांना वारंवार सांगितलं की तुम्ही जसं म्हणाल तसं, ते म्हटले तसं होऊ शकत नाही.
मग त्यांचं काय म्हणणं आलं तुम्ही? हम्म.
फक्त ते आम्हाला युनेस्कोचं कारण सांगतात आणि बांधकामाचं हे सांगतात की ग गडकिल्ल्यावरचं अतिक्रमण सांगतात. या दोनच गोष्टी आमच्या पुढं ते ठेवतात. हे आम्ही त्यांना वारंवार सांगतोय की आम्ही स्थानिक आहोत, आम्ही आजपर्यंत नाही, याच्या अगोदर तुमची संस्था स्थापन व्हायच्या अगोदरपासून आम्ही धंदे करतोय, आजच नाही करत आहे. तरीसुद्धा आम्हाला ते काय व्यवस्थित रिप्लाय देत नाही आहेत.
म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून तुमच्या सगळ्यांचे वाडवडील ते व्यवसाय करत होते.
हो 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 तेव्हापासून जुनं जुन्नर जे आहे ते किल्ल्याच्या पायथ्याशी होतं आणि नवीन जुन्नर जे आहे आता ते खाली स्थायिक झालेलं आहे.
हम्म. हम्म.
जुनं जुन्नर इथे आहे खाली, हां
नगर
जीर्णनगर म्हणजे ते किल्ल्याच्या पायथ्याशी होते या साईडला.
हो, किल्ल्याच्या पायथ्याशी होतं ते.
हम्म.
हां, आणि आज तिथे आणि हा जो रोड आहे तो नगर कल्याण रोड होता, व्यापारी मार्ग होता.
हम्म. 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 हम्म.
इथून सगळे व्यापारी इथून सगळे नाणेघाटात जायचे किल्ल्याच्या खालूनच.
हम्म. इकडनंच या साईडने.
हो हो हो. आणि तो रस्ता संपूर्ण आमच्या हद्दीत आहे, आमच्या जमिनीमधून जातो तो रस्ता.
हम्म, हम्म. म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांवरच खरं तर अन्याय होतोय. महाराजांच्या काळात तर महाराजांनी शेतकऱ्यांच्या पर भाजीच्या देठाला सुद्धा हात लावायची परवानगी नव्हती
हो, अन्याय होतो बाय. हो, महाराजांनी एवढं जपलं होतं आणि आज हे लोक,
आणि आज त्यांच्या किल्ल्याच्या पायथ्याशी फार विचित्र घटना घडते खरं तर. हे सगळे सगळ्यांना
आज तुम्ही विचार करा, एवढी घटना घडतात, कुठे ॲक्सिडेंट होतो, कुठे काय होतो, तर ते डिपार्टमेंटवाले कोणी येत नाही. इथं स्थानिक लोकच त्यांना उचलून घेऊन जातात, हॉस्पिटलला घेऊन जातात. काही झाले तरी ते दुर्घटना आल्यानंतर ते स्वतः हे करतात.
मुला बिलांना मदत करतो.
शाळेच्या मुलांना मदत करतो आम्ही, सगळ्या गोष्टी करतो.
हा, अनेक सहली समजा येतात.
हां, शैक्षणिक सहल येते.
हं.
पूर्वी पार आमचे स्टॉल आहे ना वरती गडावर होते. एक वीस पंचवीस वर्षापासून आम्ही वरती गडावर धंदा करायचो.
म्हणजे जिथं शिवजन्मस्थळ आहे तिथं तुम्ही पूर्वी,
हो, पूर्वी पार आमचे तिकडे तिकडे व वडलोपार्जित दुकान, म्हणजे आमचे वडीलसुद्धा वरती धंदा करायचे.
मग तिथनं नंतर तुम्हाला खाली.
हो, नंतर खाली आणले.
हं. हं.
आता हे म्हणतात पर्यटन तालुका, पर्यटन तालुका, पण पर्यटन स्थानिक लोकांना जर रो- रोजगारच नाही तर पर्यटनाचं करायचं काय? हां, आता आमदार साहेब म्हणतात हा जुन्नर तालुका पर्यटन करायचा आहे, स्थानिक लोकांना रोजगार जर उपलब्ध नाही तर काय कर तालुक्यात?
हं. तुमचं नाव काय दादा? कुठून आलात तुम्ही?
राठोड अरुण भाऊराव. मी बीडवरनं बीडवरून आलो.
कुठून आलात? बीडहून. बर.
पहिले इथं सहा महिन्यापूर्वी मी आलो होतो, इथं भरपूर दुकानं होते.
हं.
कारण वरून एखाद्या वेळेस थकून आला माणूस तर इथं लिंबू सरबत वगैरे, चहा पाणी, नाश्ता पाणी इथं भेटायचा.
हं.
आणि नंतर शिवाजी महाराजाच्या काही प्राचीन गोष्टी पण इथं भेटायच्या, माळा वगैरे, मूर्ती वगैरे.
हं.
ते घेण्यासाठी आता इथं काहीच दिसत नाही. इथं चालू व्हायला पाहिजे.
आणि हे जे गोरगरीब लोक आहेत यांच्या कुठतरी पोटपाण्यावर, व्यवसायावर गदा आणायचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने, सरकारच्या वतीने किंवा सरकारचा जो विभाग आहे वन विभाग त्याच्या वतीने हे सगळं केलं जातं आहे. या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, अजितदादा पवार, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे सगळ्या लोकांचा रोजगार खरं तर वन खात्यानं हा हिसकावून घेतलेला आहे. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. महाराजांच्या जन्मभूमीमध्येच खरं तर हा सगळा अन्याय होतोय. शेकडो लोक आज ह्या सगळ्यामुळं उपाशी राहत आहेत. गेले सहा महिने ह्या लोकांना रोजगार नाही आणि यांची शेती देखील किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. खरं तर इथं त्यांचा रोजगार जातोय आणि किल्ल्या शेती करायची म्हटलं तर शेती देखील हे जे काही वन्य प्राणी आहेत हे शेती देखील धड करून देत नाही. म्हणजे तिकडं देखील उपाशी आणि इकडं देखील उपाशी, ह्या लोकांनी जायचं कुठं? खरं तर ह्या सगळ्यावर आपण लवकरात लवकर तोडगा काढावा हीच आपल्याला या ठिकाणी विनंती आहे.